पाठीमागच्या बाजूला जांभळ्या देणाऱ्यांनी आता एकदा जांभळ्या देऊन घ्यायच्या. कंटाळा आला तुम्हाला? हो कोण म्हणलंय? हात वर करा. तुम्ही जितक्या पटीनं जास्त हात वर करताल तितक्या लवकर आपल्याला शाळा सोडता येईल. आजचा दिवस हा प्रत्येक शिष्याच्या जीवनातील मोलाचा, महत्वाचा आणि जीवनाला दिशा देणार आहे. आज आपण सर्वजण शिक्षक दिन साजरा करतो आहोत. प्रथमतः भैरवनाथ माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय हळगाव या शाळेनं आज मला या कार्यक्रमाला निमंत्रित केलं आणि या ठिकाणी बोलण्याची संधी दिली, त्याबद्दल प्रथम मी आयोजकांचे आणि शाळेचे मनापासून आभार व्यक्त करतो. आजच्या सुंदर आणि गोड अशा कार्यक्रमाचे सन्माननीय अध्यक्ष, या शाळेचे मार्गदर्शक, आधारस्तंभ सन्माननीय शेख सर, या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित असलेले आजच्या एकदिवसीय मुख्याध्यापिका समीक्षा ढोळे मॅडम, आज एक दिवसासाठी झालेले सर्व आमचे शिक्षक बांधव आणि खऱ्या अर्थाने या शाळेचा चेहरा बदलण्यासाठी रात्रंदिवस अतोनात कष्ट घेऊन आपल्या जीवाची बाजी लावणारे या शाळेचे सर्वच आदरणीय शिक्षक. म्हणून जाणतेन गुरुभजिजे तेन कृतकार्य होईजे, मूळ सिंचने सहजे शाखा फुले संतोषिती. इंद्रायणीच्या तीरावर भक्तीची साधना करून सर्वसामान्यांसाठी मोक्षाचा देवयान मार्ग खुला करणाऱ्या संतश्रेष्ठ जगद्गुरु ज्ञानेश्वरांनीही जगाला वेदांताचं तत्वज्ञान सांगितल्यानंतरही या सगळ्या गोष्टींचं श्रेय कोणाचं आहे तर ते माझ्या गुरुच आहे हे मान्य केलं आणि म्हणून आपण सर्वजण शिक्षक दिनाच्या निमित्तानं उपस्थित आहोत. बऱ्याच विद्यार्थ्यांनी खूप सुंदर अशी भाषणं केली आणि माझं बोलण्याचं काम बरंच त्यांनी कमी केलं. आपण ज्यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं हा उपक्रम सुरू झाला ते आपल्या सार्वभौम अशा भारताचे पहिले उपराष्ट्रपती आणि दुसरे राष्ट्रपती डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांचा हा काय आहे जन्मदिवस. एका सामान्य कुटुंबातून येत असताना एका शिक्षकी पेशातून या देशाच्या सर्वोच्च पदापर्यंत जाऊन पोहोचता येतं आणि तिथं पोहोचल्यानंतरही आपले पाय मातीमध्ये घट्ट रोवून आपण ज्या पेशातून आलो त्या शिक्षकांना चंद्रसूर्य तारे आहे तोपर्यंत सन्मान मिळावा या भावनेतून आपला वाढदिवस एवढा उदात्त करणाऱ्या सर्वपल्ली राधाकृष्णन यांच्या चरणी नतमस्तक होतो. मित्रांनो, प्रत्येकाच्या जीवनामध्ये गुरुचं अढळ असं स्थान असतं. तुम्ही म्हणाल आज शिक्षक दिन आहे, गुरु आणि शिक्षक याच्यामध्ये काय फरक आहे का? तर नक्कीच आहे आणि तो मी पाच ते दहा मिनिटांमध्ये तुमच्या समोर सांगणार आहे.
गुरुपौर्णिमा हा आपल्या संपूर्ण जीवनामध्ये वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये कार्य करत असताना आपल्याला सज्ञान झाल्यानंतर, शिक्षित झाल्यानंतर त्या क्षेत्रामधल्या बारकावे सांगून यशस्वीतेच्या शिखरावर पोहोचवतो, त्याचं नाव गुरु. आणि आकार नसलेल्या, अक्षर ओळख नसलेल्या बेढप अशा दगडाला सुंदर असा आकार देऊन फक्त सुशिक शिक्षित नाही तर सुशिक्षित करतात, त्यांचं नाव शिक्षक. शिक्षक या शब्दाची व्याख्या कोण सांगतं? शिक्षक म्हणजे काय रे पोरांनो? शिक्षक म्हणजे गुरु आणि गुरु म्हणजे शिक्षक, बरोबर ना? शी म्हणजे शीलवान, क्ष म्हणजे क्षत्रियांचे गुण असणारा आणि क म्हणजे कर्तव्यनिष्ठ. या गुणत्रयींच्या सोबतीनं जो आपलं संपूर्ण जीवन या देशातल्या सर्वसामान्य व्यक्तींपासून, समाज रचनेपासून, कुटुंब व्यवस्था बळकट करण्यासाठी आयुष्य घालवतो, त्या व्यक्तीचं नाव आहे शिक्षक. ज्यांनी उशिरा टाळ्या वाजवल्या तुम्ही आणखी टू जी आणि थ्री जी मध्ये आहे, फोर जी, फाईव्ह जी आणि आता सगळ्यांना इथपर्यंत पोहोचवणारे गुरुजी, बरोबर ना?
हो.
आज एक दिवसाचा शिक्षक होण्याचा अनुभव ज्यांनी घेतला त्यांच्यासाठी खरं तर खूप बोलण्यासारखं आहे. त्यांनाही खूप बोलायचं होतं, पण वेळेचं भान आहे, घड्याळ थांबायला तयार नाही आणि घड्याळाचा काटा पुढे सरकतो आहे. साडेचारला आपल्या शाळेला सुटायचं आहे आणि म्हणून या व्यासपीठाला संबोधित करत असताना, समोर बसलेल्या विद्यार्थ्यांसमोर मनोगत व्यक्त करत असताना आजच्या कार्यक्रमामध्ये सगळ्यात मोठं प्रश्नचिन्ह होतं ते कार्यक्रमाच्या निवेदक आणि सूत्रसंचालन करणाऱ्या लांडे साहेबां सरांसमोर, बरोबर?
हो.
कारण कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे निवेदक आणि सूत्रसंचालक आहेत आणि म्हणून इथं झालेली चूक प्रमुख पाहुण्यांच्या लक्षात यायला नको या भावनेतून घाई गडबडीमध्ये त्यांनी बरेच असे निर्णय घेतले आणि या कार्यक्रमाला इथपर्यंत पोहोचवलं. त्या निवेदक सूत्रसंचालकाचे मी मनापासून आभार व्यक्त करतो. मित्रांनो, आपलं जीवन जगत असताना काही गोष्टी आपल्या जीवनात सहज अशा घडतात की त्या आपल्याला जीवनाच्या यशस्वी शिखरापर्यंत नेऊन पोहोचवू शकतात. पण आजचा दिवस हा फक्त गुरूंना नमस्कार करण्याचा, शिक्षकांचं स्मरण करण्याचा.